नमस्कार मित्रांनो, Dr Nagarekar या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या वेळेला मी एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे हळदीचं दूध कसं बनवायचं, आणि त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही आमच्या या हळदीच्या दुधामध्ये एक आयुर्वेदिक साखर म्हणून टाकतो. तर ही आयुर्वेदिक साखर म्हणजे नक्की काय ह्याचा प्रश्न तुम्ही सर्वांनी विचारला होता, तर त्याचंच उत्तर म्हणून आम्ही आज आता हा व्हिडिओ बनवत आहोत. आता आयुर्वेदिक साखर म्हणजे काय, तुम्हाला सर्वात पहिलं हे कन्सेप्ट काय आहे हे पहिले समजून घ्या. आता आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्ट ही बॅलन्स करायला सांगितली आहे. जसं की शरीरामध्ये वात, पित्त, कफ आणि 7 धातू असतात. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे 7 धातू असतात. तर हे जे दोष आहेत आणि 7 धातू आहेत या सर्वांचं बॅलन्स करण्याचं काम हे आयुर्वेदामध्ये प्रत्येक ठिकाणी जागोजागी सांगितलेलं आहे. म्हणजे कुठला पण जो आजार होतो, हा आजार का होतो, तर या 3 दोषांमध्ये आणि या 7 धातूंमध्ये ज्या वेळेला चढ उतार होतो त्यावेळेला आजार होतो. मग हा आजार ज्या वेळेला बरा करायचा असतो त्यावेळेला या 3 दोषांना आणि या 7 धातूंना बॅलन्स करायचं असतं, मग तो आजार आपल्या शरीरातून निघून जातो. अशी कन्सेप्ट ही आयुर्वेदामध्ये आहे. मग आता ह्याचा साखरेशी काय संबंध आहे, तर मित्रांनो आपल्याला सर्वांना माहीत आहे की साखर ही चांगली गोष्ट नाहीच आहे. म्हणजे बरेच जण व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितले असेल की साखर हे विषासारखं आहे, साखर बनवण्याची जी प्रोसिजर आहे ती विषासारखी आहे आणि सध्या आजार जे निर्माण होत आहे ते बरेच साखरेमुळे होत आहे. हे तुम्हाला पण माहीत आहे, तुम्ही बघितलं सुद्धा असेल, वाचलं पण असेल की साखरेमध्ये हे हे काही केमिकल्स असतात, त्याच्यामुळे त्रास होतो असं आहे. मग आता ह्या साखरेला जरी मी किती सांगितलं तुम्हाला की ही साखर खराब आहे, वापरू नका, तरी आपण बंद करणार आहोत का हो? तर जवळजवळ ते शक्य नाही आहे. मग जर हे शक्य नसेल मग त्याला आयुर्वेदाचा नियम लावून, जसं की त्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला काहीतरी जर आपण उपाय केला तर ती साखरेचा जो वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होणार आहे तो होणार नाही. मग आता या साखरेचा जर वाईट परिणाम आपल्या शरीरावरती व्हायला नाही पाहिजे तर काय करायला पाहिजे, तर आज आपण तेच ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, या साखरेमध्ये आम्ही सर्वात पहिलं म्हणजे आपण जी साखर घेतो ती साखर आम्ही घेतलेलीच नाही आहे. आम्ही यामध्ये खडी साखर घेतली आहे. खडी साखर म्हणजे चौकोनी असणारी साखर नव्हे, तर खडी साखर म्हणजे जे खडे असतात, मोठे मोठे खडे असतात, ती वाली जी खडी साखर असते ती खडी साखर घेणे जास्त योग्य असतं. ही खडी साखरेची पावडर बनवायची असते आणि पावडर झाल्याच्या नंतर त्यामध्ये काही आपण औषधं जी घरामध्येच आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहेत तीच आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये हीच औषधं ॲड करण्याचं कारण काय आहे, तर मित्रांनो साखरेचे काही गुण आहेत, चांगले पण गुण आहेत, वाईट पण गुण आहेत, पण दोन्हीही आपण समजून घेऊया. साखरेमध्ये सगळ्यात चांगला गुण असतो तो म्हणजे साखर ही पित्तशामक आहे, दाहशामक आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये खूप दाह होत असतो, जळजळ होत असते किंवा आपल्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं असतं, त्यावेळेला ही साखर हे पित्त कमी करण्याचं काम खूप चांगल्या प्रकारे करतं, फक्त ती काही वेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला घ्यावी लागते. त्याचबरोबर या साखरेचं आणखीन एक काम असतं, ते म्हणजे ही साखर स्निग्ध आहे, बलकारक आहे, बलवृद्धिकारक आहे. म्हणजेच ही साखर कफ काही प्रमाणामध्ये वाढवणारी पण आहे. मग आता कफ वाढणार नाही, पित्त पण कमी होईल, याच्यासाठी हे बॅलन्स करण्यासाठी काय करायला पाहिजे? मग त्याच्यासाठी आम्ही या साखरेमध्ये दालचिनीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही याच्यामध्ये लवंगीचा वापर केला आहे. लवंग जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्हाला जर लवंग ॲड करायची नसेल तर तुम्ही नाही ॲड केली तरीही चालणार आहे, पण दालचिनीची पावडर तुम्ही ॲड केली तर जरा चांगला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर या साखरेमध्ये आपण एला म्हणजेच इलायची ॲड केलेली आहे, म्हणजेच वेलचीची पावडर आपण या साखरेमध्ये ॲड केलेली आहे. ही दोन्हीही पावडर किंवा या तिन्हीही पावडर म्हणजे लवंगाची पावडर सुद्धा ही कमी प्रमाणामध्ये ॲड करायची आहे की जेणेकरून साखरेची चवीवरती जास्त फरक पडणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आपण खडी साखर घेतो त्याच वेळेला साखरेचा जो वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होणार आहे तो होत नाही, कमी होतो. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण वेलची, दालचिनी आणि लवंग हे ज्या वेळेला या साखरेमध्ये मिक्स करतो त्यावेळेला सुद्धा त्याचे वाईट परिणाम शरीरावरती काही प्रमाणात कमी होऊन जातात. आता वेलची, दालचिनी, लवंग हे तिन्हीही जर बघाल ना तुम्ही तर हे तिन्हीही विषनाशक आहे. विषनाशक म्हणजे आपण जे विष पितो आणि त्याने लगेच मृत्यू होतो असं विष का? तर नाही मित्रांनो, एक आयुर्वेदामध्ये विषाची कन्सेप्ट सांगितली आहे की याच्यामध्ये दोन विष सांगितलेले आहेत. एक म्हणजे सद्यमारक विष असतं आणि दुसरं म्हणजे गरविष. गरविष म्हणजे काय? तर जे विष शरीरामध्ये तयार होतं, म्हणजे आपल्या आहाराच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये जातं, शरीरामध्ये तयार होतं आणि ते हळूहळू हळू करत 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 आपल्या शरीराची झीज करत जातं आणि मग त्याचा काही वर्षांनी शरीरावरती व्याधी स्वरूपामध्ये आपल्याला आजार दिसायला लागतो. जसं की आपण साखर भरपूर प्रमाणामध्ये खातो आणि काही वर्षांनी आपले पॅनक्रियासचे जे बीटा सेल्स असतात ते कम्प्लिटली डिस्ट्रॉय होऊन जातात आणि मग त्याच्यामुळे डायबिटीस होतो. मग अशा या ज्या वेगवेगळ्या व्याधी आहेत किंवा शरीरावरती जो साखरेचा विषाचा सारखा परिणाम होणार आहे तो नाही होण्यासाठी आपण हे तीन मसाले किंवा औषधं म्हणा आपण ॲड करत आहोत आणि जेणेकरून साखरेचा परिणाम आपल्या शरीरावरती जो वाईट परिणाम होणार आहे तो कमी होणार आहे. तर चला आपण अजिबात वेळ न घालवता आज आपण बघूया की ही आयुर्वेदिक साखर बनवायची कशी.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Dr Nagarekar या चॅनलवरती. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. माझंही यूट्यूबवरती चॅनल आहे, जी जी हेल्दी चॅनल हे माझ्या चॅनलचं नाव आहे. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक भेटून जाईल. माझ्या चॅनलला जाऊन एकदा व्हिजिट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेही तुम्हाला हेल्थशी रिलेटेड भरपूर इन्फॉर्मेशन बघायला भेटणार आहे.
आयुर्वेदिक साखर बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे खडी साखर. मी इथे 250 ग्रॅम खडी साखर घेतलेली आहे. तुम्हाला अशी मोठ्या खड्याची साखर आणायची आहे.
त्यासोबत आपल्याला लागणार आहे दालचिनी. इथे मी 5 ग्रॅम दालचिनी वापरणार आहे. तुम्हाला दालचिनी व्यवस्थित बघून घ्यायची की जेणेकरून ती डुप्लिकेट नसेल. मग आपल्याला लागणार आहे इलायची. इलायची ही मी इथे 5 ग्रॅम घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे लवंग. लवंग हे आपल्याला 2.5 ग्रॅम घ्यायचं आहे, कारण की लवंग ही थोडीशी तिखट असते. ही जी आपण खडीसाखर वापरतोय तुम्ही हिला अनरिफाईंड sugar बोलू शकता, तुम्ही हिला सल्फर फ्री sugar बोलू शकतात. या खडीसाखरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्सही अवेलेबल असतात. आता आपण या खडीसाखरला मिक्सीमध्ये छानपैकी ग्राइंड करून घेणार आहोत. अशी बारीक वाटून घेतलेली साखर तुम्हाला कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे की जेव्हाही तुम्हाला साखरेचा वापर करायचा असेल तेव्हा तुम्ही इझिली ही साखर वापरू शकतात आणि तुम्हाला शरीराला खूप सगळे याच्याने फायदे होणार आहेत. मग आपण इथे इलायची साफ करून घ्यायची आहे. याच्यातले जे काही आतमधले दाणे आहेत ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. इलायची खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे होतात. इलायचीमध्ये पोटॅशियम असतं आणि त्यामुळे आपल्या शरीरातली जी काही रक्तदाबाची पातळी असते ती सुधारण्यासाठी मदत होते. इथे मी इलायचीची पावडर पहिलेच बनवून ठेवलेली आहे. ही पावडर 5 ग्रॅम आहे. इलायची खाल्ल्यामुळे आपली जी कमकुवत पचनशक्ती असते ती आपल्याला मजबूत करण्यासाठी भरपूर मदत होते. म्हणून जेव्हाही तुम्ही स्वीट डिश किंवा काही गोड असा पदार्थ तयार करत असाल तेव्हा त्या डिशमध्ये तुम्ही इलायचीचा समावेश नक्की ठेवाल. आता आपण इथे लवंग आणि दालचिनी या दोघांचीही मिक्सीमध्ये ग्राइंड करून पावडर तयार करून घेणार आहोत. दालचिनी ही चवीला तिखट आणि गोड असते. आपल्या शरीरातल्या कफाचा नाश करण्यासाठी ही दालचिनी आपल्याला मदत करणार आहे. सध्या पावसाळ्याचं वातावरण चालू आहे आणि वातावरणात बदल झाल्या कारणामुळे भरपूर लोकांना सर्दीचा आणि खोकल्याचा त्रास होतो. लवंगला आयुर्वेदामध्ये औषधीचं गुरु मानलं गेलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला सर्दी आणि खोकल्यापासून स्वतःचा बचाव करायचा असेल तर नक्कीच तुम्ही लवंगीचा वापर करून पाहाल. आपण इथे जी काही आता साखर तयार करून ठेवलेली आहे आपल्याला ही वेगळ्या कंटेनरमध्ये ठेवायची आहे आणि ही दालचिनीची पावडर, लवंगीची पावडर आणि ही इलायचीची पावडर आता आपण एकत्र करून ही एका वेगळ्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. सर्दी आणि खोकला झाला की खूप सगळे लोकं बाहेरून सिरप आणतात आणि मग ती घेतात, पण जर तुम्ही घरच्या घरी अशी औषधं वापरली तर तुम्हाला खूप सगळा फायदा होऊ शकतो. आता मी इथे इलायची पावडर, दालचिनी पावडर, लवंग पावडर हे सगळं व्यवस्थित छानपणे मिक्स करून घेतलेलं आहे. हे जे काय मसाले आहेत यांचा गंध, यांची गुणवत्ता, यांची चव, यांचा दर्जाच वेगळा आहे. आता मी या साखरेमध्ये आपण हे जे काय मसाले एकत्र केलेले होते ते अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच मिक्स करणार आहे. तुम्हाला जर मसाल्यांचा काही त्रास होत नसेल तर तुम्ही 1 चम्मच ॲड करू शकतात.
नॉर्मली जी मार्केटमध्ये साखर भेटते तिला आपण जी रिफाईंड sugar बोलतो ती खूप सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडलेली असते आणि खूप सगळ्या रोगांनाही इन्व्हाइट करते. म्हणून घरच्या घरी थोडासा टाईम काढून जर तुम्ही अशी आयुर्वेदिक साखर तयार केली तर तुम्हाला खूप सगळे फायदे दिसून येतील. ही झाली आपली आयुर्वेदिक साखर तयार. जर तुम्हाला आमची आयुर्वेदाशी रिलेटेड इन्फॉर्मेशन आवडली असेल, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये अशाच कोणत्या तरी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you so much.
कशी वाटली तुम्हाला आयुर्वेदिक साखर? एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुर्वेदिक साखर जरी आपण याला म्हणत असू तरीही ती डायबिटीससाठी कॉन्ट्राइंडिकेटेडच आहे. ठीक आहे. त्याचबरोबर वजन वाढणाऱ्या रुग्णांमध्ये सुद्धा ही कॉन्ट्राइंडिकेटेडच आहे. हां, तुमचं वजन नाही जास्त आहे, तुम्हाला डायबिटीस अजून नाही आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला ते आजार व्हायला नाही पाहिजे, मग तशा लोकांसाठी ही नक्कीच उपयोगाची आहे. दुसरी गोष्ट, पित्ताच्या त्रासासाठी, ज्यांना म्हणजे पित्ताचा त्रास असेल किंवा काही जळजळीचा त्रास असेल किंवा आणखीन बलक्षय वाटत असेल, म्हणजे ताकद काही प्रमाणामध्ये कमी वाटत असेल, जसं की तापामध्ये शरीर एकदम गळून जातं, अशक्तपणा येतो, तशा वेळेला ही साखर खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडणार आहे. अशक्तपणा असेल त्यावेळेला सुद्धा ही साखर चांगल्या प्रमाणे उपयुक्त पडणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.